नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत घरातून बाहेर पडताना स्वामी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी मनात भक्तिभावाने एखादं वाक्य म्हणणं हा अतिशय चांगला आध्यात्मिक संकल्प आहे. घरातून बाहेर पडताना मन, वाणी आणि कृती या तिन्ही स्वच्छ ठेवून आपण स्वामी महाराज, स्वामी समर्थ यांना वंदन करतो. यामागचा उद्देश असा की आपल्या सर्व कृतींमध्ये त्यांचा आशीर्वाद राहावा आणि अहंकार, भीती, नकारात्मक विचार यांचा नाश व्हावा. रोज म्हणण्यास योग्य वाक्य म्हणजे सर्वसाधारण भक्तिपूर्ण वाक्य असावं. स्वामी महाराज, माझ्या सर्व कृतींमध्ये तुमचं मार्गदर्शन असू दे. आजचा दिवस तुमच्या कृपेने मंगल होऊ दे. हे वाक्य अत्यंत सोपं आहे आणि भावपूर्ण पद्धतीनं उच्चारलं की मन शांत राहतं. स्वामी समर्थ महाराज की जय किंवा गजानन महाराज की जय हे भक्तिभाव जागवतात आणि मनोबल वाढवतात. घराबाहेर पडताना दाराशी नमस्कार करून 3 वेळा हे वाक्य उच्चारा, स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी महाराज, मी आजचा दिवस तुमच्या चरणी अर्पण करतो. माझ्या कृतींना तुम्ही प्रसन्न व्हा. हे वाक्य उच्चारताना काही सेकंद डोळे मिटून स्वामींचा चेहरा मनात आणा. यामुळे दिवसाची सुरुवात सद्गुणी व सकारात्मक होते. म्हणण्याची पद्धत म्हणजे सकाळी बाहेर पडताना दाराजवळ किंवा देवघरासमोर उभं राहा. हात जोडून नम्र भावनेने वाक्य उच्चारा. मनात मी एकटाच नाही, माझे स्वामी माझ्यासोबत कायम आहेत असा भाव ठेवा. घरात एखादं स्वामी महाराजांचं छायाचित्र असेल तर त्याकडे पाहून तुम्ही ते वाक्य म्हणू शकता. हे फक्त शब्द नसून भक्तीचा संकल्प आहे. रोज तेच वाक्य म्हटलं तरी चालेल, सातत्य महत्त्वाचं असतं. दररोज वाक्य म्हटल्यानं तुमच्या मनात, तुमच्या कामात यश तुम्हाला नक्कीच मिळतं. वाक्याच्या शेवटी जय स्वामी समर्थ असा उद्गार अवश्य द्या. त्याचबरोबर स्वामींना प्रसन्न कसे करावे म्हणजे आपली कामे सुरळीत व्हावे हे केवळ भक्तीचेच नव्हे तर जीवनाचेही रहस्य आहे. तर स्वामींना प्रसन्न करण्यासाठी म्हणजे स्वामींना प्रसन्न करणे म्हणजे काय, तर स्वामी म्हणजे श्री स्वामी समर्थ प्रसन्न होतात तेव्हा ते आपल्यावर कृपा करतात. त्याचा अर्थ आपल्या कृती, विचार आणि भावनांमधील शुद्धता आणि समर्पण पाहून ते आनंदित होतात. तेव्हा आपल्या कामात अडथळे कमी होतात आणि कृपेने सर्व काही सुरळीत घडतं.
स्वामी समर्थ प्रसन्न होण्यासाठीचे मुख्य 5 मार्ग म्हणजे, पहिला मार्ग आहे निष्कपट भक्ती श्रद्धा. स्वामी माझ्यासोबत आहेत हा दृढ विश्वास ठेवा, कधी शंका बाळगू नका. श्रद्धा जितकी गाढ तितकी कृपा जवळ येते. रोज किमान एकदा म्हणत राहा, स्वामी समर्थ सर्व कार्य तुमच्यावर सोपवतो, तुमची इच्छा माझी इच्छा आहे. हे रोज वाक्य किमान एकदा तरी म्हणा. सात्विक वर्तन आणि प्रामाणिकता. स्वामी सत्य, प्रामाणिकपणा आणि दयाळूपणा पाहून आनंदित होतात. खोटं बोलणं, फसवणूक, राग, द्वेष हे टाळल्यास त्यांची कृपा सहज मिळते. कर्म कर पण अहंकार नको असं स्वामी समर्थ म्हणतात. सेवा आणि दया. एखाद्या गरजवंताला मदत करणं, प्राण्यांना पाणी, अन्न देणं, घरातील वडीलधाऱ्यांचा सन्मान करणं हीच खरी स्वामी सेवा आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, दीनांचा आधार व्हा म्हणजे माझा आशीर्वाद तुमच्या मागे असेल. त्या म्हणून एखाद्याची सेवा आणि एखाद्यावर दया करा. नामस्मरण आणि साधना. रोज काही वेळा स्वामींच्या नामाचा जप करा. उदाहरणार्थ ओम श्री स्वामी समर्थ हा तुम्ही ह्या मंत्राचा जप, या नामाचा जप तुम्ही 11, 21 किंवा 108 वेळा करू शकता. यामुळे तुमचं मन शांत होतं आणि प्रत्येक कार्यात सहजता येते. कृतज्ञता आणि समर्पण. प्रत्येक यशानंतर हे सर्व तुमच्या कृपेनेच झाले आहे स्वामी असं म्हणा. कृतज्ञता स्वामींना फार प्रिय असते. अहंकार न ठेवता केलेलं प्रत्येक कर्म त्यांना प्रसन्न करतं. घरातून बाहेर पडताना छोटा नियम म्हणजे हात जोडून म्हणा, स्वामी समर्थ महाराज, आजचं सर्व काम तुमच्या कृपेने सुरळीत पार पडू दे. माझ्या कृतींनी तुम्ही प्रसन्न व्हा. मगच घराबाहेर पडताना दाराशी नमस्कार करा. श्रद्धा, प्रामाणिकता, सेवा, नामस्मरण, कृतज्ञता म्हणजेच स्वामी प्रसन्नता आणि कार्यसिद्धी. आता आपण पाहणार आहोत की स्वामी समर्थांसाठी म्हणजे स्वामी समर्थ कोणत्या म्हणजे स्वामी समर्थांची भक्ती करताना घरातून बाहेर पडताना कोणता तुम्ही संकल्प म्हणजे सकाळी उठल्यानंतर कोणता तुम्ही संकल्प करू शकता. ओम श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज, आजचा दिवस तुमच्या चरणी अर्पण करतो. माझ्या प्रत्येक कृतीत तुमचं मार्गदर्शन असू दे. माझ्या वाणीला सत्य, कर्माला प्रामाणिकपणा आणि मनाला शांती द्या. आज माझी सर्व कामं तुमच्या कृपेने सुरळीत पार पडू दे. मी केवळ तुमचा निमित्त आहे. तुम्हीच माझे करता आहात, तुम्हीच सर्व करता.
जय जय श्री स्वामी समर्थ हा स्वामींना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही संकल्प करा. म्हणण्याची पद्धत म्हणजे सकाळी देवघरासमोर उभं राहा, हात जोडून 3 वेळा जय जय श्री स्वामी समर्थ म्हणा. नंतर ओम श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज, आजचा दिवस तुमच्या चरणी अर्पण करतो. माझ्या प्रत्येक कृतीत तुमचं मार्गदर्शन असू दे. माझ्या वाणीला सत्य, कर्माला प्रामाणिकपणा आणि मनाला शांती द्या. आज माझी सर्व कामं तुमच्या कृपेने सुरळीत पार पडू दे. मी केवळ तुमचा निमित्त आहे. तुम्हीच करता, तुम्हीच सर्व करता. जय जय श्री स्वामी समर्थ हा मंत्र भक्तिभावाने म्हणा. घरातून बाहेर पडताना दाराशी हलकं डोकं झुकवा, म्हणजे आपण स्वामींच्या संरक्षणाखाली जातो. यामुळं मन शांत होतं आणि नकारात्मक विचार दूर होतात. कामात अडथळे कमी होतात. स्वामींचं अदृश्य रक्षण सतत तुमच्यासोबत असतं. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.